कुणाल पाटील यांना अवधानमध्ये कमी मते कशी मिळाली? गावकऱ्यांनी निकालावर व्यक्त केला संशय. धुळ्यातील सुभाषनगर परिसरात घंटागाडीने चिमुकल्याला चिरडले, चालक पोलिसांच्या ताब्यात. dhule शहरातील नवजीवन इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये संविधान दिवस साजरा. आणि नेहरू युवा केंद्र JR city high school यांच्यातर्फे संयुक्तरित्या संविधान दिनाचा कार्यक्रम संपन्न. विधानसभा निवडणुकांच्या जाहीर झालेल्या निकालात dhule ग्रामीण विधानसभा मतदारसंघातून congresचे उमेदवार कुणाल पाटील यांचा पराभव झाल्यानंतर dhule तालुक्यातील विविध गावांमधून रोष व्यक्त होताना दिसत आहे. dhule तालुक्यातील अवधान गावात कुणाल पाटील यांना सुरुवातीला 0 मते मिळाल्याचं सांगण्यात आलं. मात्र कुणाल पाटील यांना अवधान गावातून 1057 मते मिळाली असल्याचं निवडणूक यंत्रणेनं खुलासा करून जाहीर केलं. मात्र संपूर्ण गाव कुणाल पाटील यांचे समर्थक असताना इतकी कमी मते कशी मिळाली असा प्रश्न उपस्थित करत गावकऱ्यांनी या निकालावर संशय व्यक्त केला आहे.
अवधान गावातील रहिवासी आज विधानसभा 2024च्या निवडणुकीत जो महायुतीला जनतेने कौल दिला आहे तो महाराष्ट्रातील जनतेला मान्य नाही आहे. तसेच आज आमच्या गावातही आधी dhule ग्रामीणमध्ये आधी अवधान गावाचा जो निकाल लागला बूथवाईज, त्यामध्ये आधी 0, नंतर 25 आणि नंतर हे असे म्हणजे एक इलेक्शन कमिशनवर सुद्धा एक बोट ठेवण्याची जागा आहे. तरी ह्या नोंदीची कुठेतरी नोंद घ्यावी आणि आपण सर्वांनी बाबासाहेबांना पाठिंबा द्यावा अशी विनंती करतो आणि असा निकाल कधीही न होता एवढे बोलून मी माझे.
dhule तालुक्यामध्ये भारतीय जनता पक्षाच्या बाजूने 67,000 मतांचा लीडचा निकाल लागला आणि या तालुक्याच्या जनतेला प्रचंड संभ्रम पडला की ज्या घराण्याने या तालुक्यामध्ये आयुष्य घातलं, चुडामण अण्णांपासून माननीय दाजीसाहेब रोहिदासजी पाटील, माननीय आमदार कुणालबाबा पाटील यांच्या माध्यमातून या तालुक्यामध्ये विकासाची गंगा वाहून निघाली आणि या तालुक्यामध्ये ज्या घराण्याचं वर्चस्व असताना तालुक्यातल्या 17 जिल्हा परिषद गटांपैकी 402 बूथमध्ये एकाही बूथमध्ये त्यांना लीड कशी असू शकत नाही. या तालुक्यामध्ये एकाही गावाने कुणाल पाटलांना लीड दिली नाही ही शंकास्पद विषय आहे. आणि असे असताना भारतीय जनता पक्षाने निवडणूक आयोगाला हाताशी धरून हा निकाल बदलवण्यात आलेला आहे, कारण की हा निकाल आम्हाला मान्य नाही. दुपारपासून dhule तालुक्याच्या बूथवरती 2 वाजेनंतर 1 वाजेनंतर भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते देखील शिल्लक नव्हते.
त्यांच्याच तोंडून आम्हाला ऐकायला मिळत होते की कुणाल पाटलांचा 25,000 मताधिक्याने विजय होणार आहे आणि अशा परिस्थितीमध्ये 65 ते 67 हजार मतांच्या फरकाने आमचा पराभव कसा होऊ शकतो आणि भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनाही तो निकाल मान्य होत नाही आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule शहरातील सुभाषनगर परिसरात असलेल्या बर्फ कारखान्याजवळ dhule महापालिकेच्या कचरा संकलन वाहनाने शौर्य मयूर बडगुजर या 1.5 वर्षीय चिमुकल्याला चिरडल्याची घटना घडली. या अपघातात शौर्य मयूर बडगुजर जागीच ठार झाला. दरम्यान जुने dhule परिसरातील नागरिक आणि शौर्याच्या कुटुंबियांनी प्रचंड रोष व्यक्त केला असून घटनेची माहिती मिळताच police घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी वाहन चालकाला ताब्यात घेतलं असून या प्रकरणी आझादनगर police ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं. मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule शहरातील साक्री रोडवरील नवजीवन इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये 26 नोव्हेंबर रोजी संविधान दिवस साजरा करण्यात आला. याप्रसंगी संस्थेचे चेअरमन तथा भाजपाचे माजी नगरसेवक हर्षकुमार रेलन यांनी मार्गदर्शन करताना सांगितलं की 26/11/1949 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली अथक परिश्रम आणि अभ्यास करून तयार झालेलं हस्तलिखित संविधान भारत सरकारच्या सुपूर्द करण्यात येऊन आजच्या दिवशी त्याला मान्यता देण्यात आली. कोट्यावधीची जनसंख्या, हजारो भाषा, विविध प्रांत, विविध धर्म, जाती जमाती यांचे अधिकार, कर्तव्य, कायदे हे सर्व समाविष्ट करून सर्वांना एकसंघ ठेवण्यासाठी सर्वांना संविधानाने समान न्याय दिला गेला. त्याच संविधानाने आज आपल्या भारत देशाची यशस्वी वाटचाल सुरू आहे. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सलोनी मंदान यांनी केलं. याप्रसंगी डॉक्टर संजय सदाने, विजय लुल्ला, सुनील पंजाबी, प्रिन्सिपल शीतल अहिरे तसेच सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
सर, नवजीवन एज्युकेशन सोसायटीचे secretary Vijay Lulla sir, principal Sheetal Ahire madam, सर्व टीचर्स, शिक्षकेतर सर्व कर्मचारी आणि विद्यार्थी. आज 26/11 हा संविधान दिवस म्हणून आपण साजरा करीत आहोत. आपल्या या नव्या जनरेशनला आपण कधीतरी गुलामीत होतो या गोष्टीची बहुतेक आपल्याला कल्पना नसेल. आपल्याला स्वातंत्र्य नव्हतं, आपण गुलाम होतो कोणाच्या तरी, आपल्यावर ब्रिटिश लोकांचं राज्य होतं. 15 ऑगस्ट 1947ला आपण स्वतंत्र झालो आणि इथं आपलं राज्य आलं. आपलं राज्य आल्यानंतर हा देश कसा चालवायचा जम्मूपासून काश्मीरपर्यंत कोट्यावधी लोक, हजारोवर जाती, विविध भाषा, विविध प्रांत, विविध धर्म या सर्वांना घेऊन हा देश शांततेत नांदावा म्हणून काहीतरी कायद्याची गरज होती. मग हे कायदे बनवण्याची जबाबदारी एक राज्य विधी घटना म्हणून एक समिती तयार करण्यात आली.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. नेहरू युवा केंद्र dhule, मातोश्री गुंताबाई आखाडे बहुउद्देशीय कृषी व पशु संशोधन संस्था dhule यांच्या संयुक्त विद्यमाने संविधान दिनाचा कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमाला नेहरू युवा केंद्राचे जिल्हा युवा अधिकारी अशोक कुमार मेघवाल, मातोश्री गुंताबाई आखाडे बहुउद्देशीय संस्था धुळेचे अध्यक्ष डॉक्टर DM Akhade, Dhule education सोसायटीचे अध्यक्ष युवराज करंकाळ, JRCT high school तथा महाविद्यालयाचे प्राचार्य अनारसिंग पावरा उपस्थित होते. प्राध्यापक डॉक्टर घनश्याम थोरात यांचीही यावेळी उपस्थित होती. प्रमुख वक्ते राहुल जंगलू चव्हाण सर, उपशिक्षक JRCT high school Dhule यांनी संविधानाविषयी सविस्तर आणि बहुमूल्य मार्गदर्शन केलं. कार्यक्रमाला शाळेतील पर्यवेक्षक नागरे सर तथा RS Pawara sir तसेच शिक्षक बंधू भगिनी आणि विद्यार्थी मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. कार्यक्रमात शाळेतील 9वी अ चा विद्यार्थी विशाल मोरे याने संविधानाच्या उद्देशिकेचं वाचन केलं. कार्यक्रमानंतर विद्यार्थ्यांना भेट स्वरूपात पेन वाटप करण्यात आलं. तसेच कार्यक्रमाला सहकार्य करणाऱ्या शिक्षक बंधू भगिनी तसेच विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात आलं.
बहुउद्देशीय संस्था dhule व JRCT हायस्कूलच्या माध्यमातून आज हा संविधान दिन कार्यक्रम एक रॅली आणि आणून इथं च्या हस्ते या विमानबलचं वाचन करण्यात आलं. ही खूप मोठी आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे. आज याच्या माध्यमातून या रॅलीसाठी ज्या ज्या मुख्याध्यापक, प्राचार्य असतील, उपशिक्षक असतील, या ज्यांनी ज्यांनी सहभाग नोंदवला त्यांना नेहरू युवा केंद्र भारत सरकार यांच्या वतीने एक प्रमाणपत्राचं वितरण करण्यात येत आहे. त्यात मी अनारसिंग दुर्गा पावरा मुख्याध्यापक तथा प्राचार्य यांना मी हे प्रमाणपत्र देत आहोत.
JRCT high school कनिष्ठ महाविद्यालय व नेहरू युवा केंद्र यांच्या वतीने आज 26 नोव्हेंबर जो भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जी घटना भारताची लोकशाहीसाठी लिहिलेली होती, त्याचा आज घटना दिवस म्हणून शासन साजरा करते. ही घटना जी बाबासाहेबांनी गोरी दुबळ्या आदिवासी सगळ्यांसाठी ही घटना लोकशाही प्रणित घटना अशीच अबाधित राहील. मी करतो आणि बाबासाहेब आदन.
भारताचे एक सार्वभौम समाजवादी निरपेक्ष लोकशाही गणराज्य घडचा वचा सर्व नागरिक सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय दर्जाची संधीची समान निष्ठा देण्या आणि त्या सर्वांना व्यक्तीची प्रतिष्ठा वराची एक एकात्मता त्यांचे पसंतीचा
दर्जाची व समान आणि त्या सर्वांना व राष्ट्राची आश्वासन देणारी
प्रवर्धिण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधानात आज दिनांक 6 नोव्हेंबर 1950
प्रवर करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून संविधान सभेत आज 26 नोव्हेंबर 1949 या
याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून
अंगी आणि अधिनियम करून स्वतः
स्वतः अर्पण करीत.
करीत आहोत.
जय हिंद.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.